श्री स्वामी समर्थ मित्रांनो, शिळी चपाती बनवेल तुम्हाला धनवान. घरातील शिळ्या चपात्यांनी संपतील तुमचे दुःख, दारिद्र्य आणि संकटे. घरातील शिळी चपाती फेकण्यापूर्वी करा हा एक उपाय. मित्रांनो, जेव्हा तुमचे हात तंग असतील, जेव्हा पैसा येण्याचे सर्व मार्ग बंद असतील, जीवनात सर्व बाजूनी फक्त आणि फक्त अडचणी आल्या असतील, त्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नसेल, व्यापार, उद्योगधंदा, फॅक्टरी, दुकान, नोकरी किंवा काहीही चालत नसेल, सर्वत्र नुकसानच नुकसान होत असेल, तर तुम्हाला हा एक उपाय फक्त एका दिवशी करावा लागेल. हा उपाय केल्याने तुम्ही काहीच दिवसात बघाल की तुमच्या जीवनात किती मोठा चमत्कार घडला आहे. धनप्राप्तीचे नवीन नवीन मार्ग सापडू लागतात. जीवनातील सर्व अडचणी, संकट संपुष्टात येतात आणि तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होते. तर चला या माहितीपूर्व आणि विशेष उपाय याबद्दल जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी अवश्य लिहा. माता लक्ष्मी, तुमच्या चरणी माझी प्रार्थना आहे की तुमच्या या व्हिडिओला लाईक करणाऱ्यांच्या आणि चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्यांच्या जीवनात कधीच धनाची कमतरता येऊ देऊ नकोस. मित्रांनो, आपण नेहमीच जेवण थोडे जास्त बनवतो आणि मग काही जेवण शिल्लक राहतात. भाजी किंवा ग्रेव्ही नेहमीच संपते आणि शिळ्या आणि पोळ्या शिल्लक उरतात. दुसऱ्या दिवशी घरातील सदस्य किंवा मुले खाण्यात टाळाटाळ करतात. जर तुमच्या घरातही असं घडत तर ही माहिती तुम्हाला आश्चर्यचकित करेल. जर तुम्हीही अशी चपाती खाता तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबू शकत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओमध्ये आपण अशा काही चुका पाहणार आहोत ज्या तुमच्या घरातील स्त्रिया करत असतील तर बंद कराव्यात, अन्यथा संपूर्ण घर उद्ध्वस्त होऊ शकते. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, स्वयंपाकघरात ही चूक कधीही करू नका. विश्वास ठेवा, शास्त्रानुसार स्वयंपाकघरात ह्या चुका करणाऱ्या व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत गरिबीचे जीवन जगतो. त्याला दरिद्राचा सामना करावा लागतो आणि संपूर्ण कुटुंबाला याची किंमत मोजावी लागते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे की ज्या घरात माता अन्नपूर्णा याचा वास असतो, ज्या घरात माता अन्नपूर्णा व सर्व देवी देवता निवास करतात, असं करणाऱ्यांच्या घरात धनधान्याची आणि धनदौलतीची भरभराट होते. ज्या व्यक्तींच्या स्वयंपाकघरात ह्या चुका होतात त्याने त्यांना क्षुल्लक समजून दुर्लक्ष करू नये, अन्यथा तुमचं संपूर्ण घर नष्ट होऊ शकते. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला जीवनात यश मिळवायचं असेल तर त्यांनी आरोग्य उत्तम असणं गरजेचं आहे. जर शरीर स्वस्थ असेल तर व्यक्ती नेहमीच आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. अशी परिस्थिती शास्त्रानुसार जर तुमचं स्वयंपाकघर चांगलं असेल आणि त्यात ह्या चुका नसतील तर माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमची भरभराट करतात. तर चला, या कोणत्या चुका आहेत जे आपण जाणून घेऊया. याआधी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. 1. काही महिला अशा असतात की त्या स्वयंपाक बनवण्याआधी स्नान करत नाहीत, हात पाय तोंड धुत नाहीत. अशा वेळी अन्न दूषित होते. असं अन्न खाल्ल्यामुळे घरात आजार येतात, माता अन्नपूर्णा नाराज होतात आणि अशा घरात दरिद्रता वास करते. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तीला यश मिळत नाही आणि राहुकेतूचा परिणाम होतो. त्यामुळे अशी चूक कधीही करू नका. नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाक करा. असे केल्याने माता अन्नपूर्णा अत्यंत प्रसन्न होतात. 2. शास्त्रात सांगितलं आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल. शास्त्रात सांगितलं आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर राहुकेतूचा वाईट परिणाम होतोच, पण शनिदेव सुद्धा रुष्ट होतात. अशा घरातील कमवत्या व्यक्तीवर वाईट परिणाम होतो आणि संपूर्ण घर हळूहळू दारिद्र्यतेत लोटत जाते. त्यामुळे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावं आणि गंगाजल शिंपडावं. असे केल्याने माता अन्नपूर्णा आकर्षित होतात आणि तुमच्या प्रत्येक कामात यश मिळते. तसेच तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्याच्या कामात यश मिळते. 3. आपल्या कुटुंबात धारदार वस्तू ठेवू नये. त्यामुळे कुटुंबातील तणाव वाढतो आणि भांडणे वगैरे सुरू होतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त सुरी, चाकू ठेवू नये. असे चाकू ज्याचा तुम्ही वापर करत नाही पण ते अजूनही स्वयंपाकघरात ठेवले आहेत, तर अशा निरुपयोगी वस्तू घरात ठेवल्याने नकारात्मकता आकर्षित होते, ज्याचा आपल्या जीवनावरील वाईट परिणाम होतो. 4. स्वयंपाकघरासमोर चपला, बूट, झाडू किंवा पोछा कधीही ठेवू नये. यामुळे माता अन्नपूर्णा रागवतात आणि संपूर्ण घराला गरिबीचा सामना करावा लागतो. याचा पाप देखील मानले जाते. त्यामुळे कधीही चप्पल, बुटे किंवा झाडू, पोछा स्वयंपाकघरात राहणार नाही याची काळजी घ्या, कारण त्यामुळे गंभीर अनर्थ होऊ शकतो आणि माता रुष्ट होऊ शकते. स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना स्त्रियांनी अन्न अपवित्र करणे टाळावे. असे केल्याने माता अन्नपूर्णाजीचा अपमान होतो. त्यामुळे घरात दरिद्रता येते आणि माता लक्ष्मी देखील घर सोडून निघून जाते. बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी मिठाची किंवा मसाल्यांची टेस्ट करतात. हे करणे योग्य नाही. शुभतेचा विचार करा आणि स्वयंपाकघरात संपूर्ण अन्न कधीही अपवित्र करू नका, कारण यामुळे मातेचा अपमान होतो.
आणि घरातील सुखशांती बिघडते. म्हणूनच जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा प्रथम अन्न थोडेसे देवाला अर्पण करा किंवा एखाद्या कन्येला खाऊ घाला. नंतर तुम्ही ते जेवण चाखू शकता. 6. जर वारंवार तुमच्या अन्नात केस येत असतील तर त्याला क्षुल्लक समजू नका. असे मानले जाते की अन्नात वारंवार केस येणे हे राहू केतूचे वाईट परिणाम आहेत. असे घर नेहमी दारिद्र्यतेचे शिकार असते. अन्नात कधीही केस येऊ देऊ नये, कारण हा माता अन्नपूर्णेचा मोठा अपमान मानला जातो. हा घोर अनर्थ समजला जातो. अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धता भंग होते आणि कुटुंबाला भयंकर आजारांच्या सामोरे जावे लागते. शक्यते म्हणूनच स्वयंपाकघरात स्त्रियांनी नेहमीच आपले केस बांधून स्वयंपाक करावा. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत ज्या स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नयेत. त्यांना ठेवल्यामुळे समस्यांमध्ये वाढ होते. 1. घर सुंदर आणि सुशोभित ठेवण्यासाठी लोक किचनमध्ये आरसा लावतात, परंतु वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात आरशाचा वापर करू नये, कारण स्वयंपाकघर, चूल, गॅस, शेगडी, स्टोव्ह हे अग्निदेवतेचे प्रतीक मानले जाते. जर आरशात अग्नीचे प्रतिबिंब दिसले तर ते घरात अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात वाद विवाद वाढतात आणि घराची आर्थिक परिस्थिती डगमगते. म्हणून ही चूक कधीही करू नका. 2. चपातीची पोळीची कणिक. कधी कधी स्त्रिया चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये चपातीसाठी बनवलेली कणिक किंवा उरलेली कणिक पीठ फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी पुन्हा त्याच पिठेचा चपात्या बनवतात. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरात चपातीसाठी बनवलेली पीठ ठेवल्यामुळे शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो. याच कारणामुळे जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. 3. तुटलेली, चिरलेली भांडे. स्वयंपाकघरात अनेक प्रकारची भांडी वापरली जातात, परंतु स्वयंपाकघरात तुटलेली, चिरलेली भांडी ठेवू नयेत. जसे की चिरलेला डब्बा असलेले छिद्र पडलेली वाटी, ग्लास असेल, चहाचा कपाचा दांडा तुटलेला असेल, चहाची बशीला भेग पडलेली असेल, अशी खराब भांडी स्वयंपाकघरात ठेवू नये. काही भांडी जास्त वापरामुळे तुटतात, परंतु बऱ्याच वेळा आपण तुटलेली भांडी वापरतच राहतो. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानलं जात नाही. स्वयंपाकघरात कधीही तुटलेली भांड्यांचा वापर करू नये, कारण त्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. चला आता जाणून घेऊया, शेळी चपाती खाणे तुमच्यासाठी योग्य आहे का? जेव्हा जेवण शेळी चपाती होते तेव्हा आपण ते टाकून देतो.
कदाचित तुम्ही कधीही विचार केला नसेल की सेडे जेवणही तुमच्यासाठी चांगले असू शकते. अशी परिस्थिती शिळी चपाती तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर काय परिणाम करते हे जाणून घ्या, जे तुम्ही ऐकून देखील आश्चर्यचकित व्हाल. शिळी चपाती तुमच्यासाठी पचनतंत्रासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. शिळी चपाती शरीराला दुरुस्त ठेवते. शिळी चपाती भरपूर प्रमाणात फायबर असते आणि आहारात फायबरचे प्रमाण जास्त असणे पचण्यास मदत करते. शिळी चपातीमुळे पोट फुगणे, गॅसची समस्या आणि कब्ज या समस्यांपासून आराम मिळू शकतो. म्हणून मित्रांनो, शिळी चपाती तुमच्यासाठी वरदान आहे. याचा उपयोग नक्की करा. शास्त्रानुसार जेवण नेहमी ताजेच खावे, पण जोपर्यंत अन्न खाणे योग्य आहे आणि खराब झालेले नाही तोपर्यंत ते फेकू नये, कारण हा अन्नाचा अपमान आहे. अशी परिस्थिती जी व्यक्ती सेडे अन्न फेकत नाही आणि त्याचा ग्रहण करून सन्मान देतो, त्याच्यावर माता अन्नपूर्णा सदैव प्रसन्न राहते. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे फारच आवश्यक आहे. शिळी चपाती कधीही खाण्याआधी किंवा लहान मुलांना देण्याआधी नीट तपासून पहा. जर शिळी चपातीतून रेषे येत असतील तर तुमच्या मुलांचे प्राण देखील जाऊ शकतात किंवा तुम्ही आजारी देखील पडू शकतात. शिळी चपाती जरी चमत्कारी असेल तरी शिळी चपाती घरात दीर्घकाळ ठेवणे विष समान मानले जाते. त्यामुळे रेषे असलेली चपाती कधीही खाऊ नका. आता आपण एक चमत्कारी आणि प्रभावशाली उपाय पाहणार आहोत, जे तुमचे नसीब बदलून तुम्हाला लाभ देईल. मित्रांनो, सनातन धर्मात गाय, गंगा आणि गायत्री यांना फार मोठे महत्त्व आहे. मान्यतेनुसार गोमातेच्या शरीरात 33 कोटी देव देवता वास करतात. गोमातेची पूजा करणाऱ्या व्यक्तीवर या सर्व देवी देवतांची कृपा होते. गायीची सेवा केल्याने केवळ या जन्माचेच नाही तर पूर्ण जन्माचेही पाप दूर होतात. दररोज सकाळी जेव्हा तुमच्या घरी जेवण बनवणे सुरू होते तेव्हा पहिली चपाती गोमातेसाठी काढा आणि जेवण करण्यापूर्वी गोमातेला ती चपाती खाऊ घाला. जर शक्य असेल तर काळ्या गाईला खाऊ घाला आणि जर काळी गाय उपलब्ध नसेल तर पांढऱ्या गाईलाही खाऊ घालू शकतात. गाईला देण्याची चपाती जी ताजीच असावी आणि ती चपाती तुम्ही त्वरित गाईला द्यावी. जर ही चपाती ठेवली आणि दुसऱ्या दिवशी दिली तर ती चपाती शिळी मानली जाते. गाईला कधीही शिळी चपाती देऊ नका, कारण त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करते आणि तुमचे होणारे काम देखील होत नाही. त्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्याचा वास राहील आणि तुमचे होणारे काम देखील होत नाही. त्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्याचा वास राहील आणि तुमच्या कोणत्याही कामात यशस्वी होत नाही.
म्हणून रोज ताजी चपाती बनवून गाईला खाऊ घाला आणि कधीही शिळी चपाती गाईला देऊ नका. तसेच सडलेली किंवा खराब झालेली वस्तू देखील गाईला घालू नका. गाईला खाऊ घालू नका. जर घरात एखादी फळ किंवा भाजी खराब झाली असेल तर लोक सहसा गाईला देतात, परंतु असे केल्याने तुम्ही पापाचे भागीदार बनतात. पिठाच्या 11 गोळे बनवा आणि त्यावर हळद लावा आणि गोमातेला खाऊ घाला. प्रत्येक गोळा खाऊ घालताना गाईचे शिंग, पाठीवरून आणि कपाळावरून हात फिरवा. नंतर गोमातेचे चरणस्पर्श करा. पण चरणस्पर्श करतेवेळी ते अगदीच काळजीपूर्वक करावे, कारण कदाचित एखादी गाय पाय उचलू शकते आणि त्याची तुम्हाला इजा देखील होऊ शकते.